माहूर ते किनवट राष्ट्रीय महामार्गावर 21 डिसेंबर रोजी मध्यरात्रीनंतर 1:30 वाजताच्या सुमारास अंजनखेड जवळील पुलाजवळ दगडाचा अडथळा निर्माण करून दरोड्याच्या तयारीत असलेल्या सशस्त्र दरोडेखोरांना सिंदखेड पोलिसांनी जेरबंद केल्याने संभावित अप्रिय घटना टळली. ताब्यात घेतलेल्या दरोडेखोरांनी विविध ठिकाणी तब्बल 10 गंभीर गुन्ह्यांची कबुली दिल्याने सिंदखेड पोलिसांना केलेल्या धाडसी कार्यवाहीचे महत्त्व अधिक वाढले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके यांच्या समवेत असलेल्या सिंदखेड पोलिसांच्या गस्ती पथकाला रात्रीला MH 30 AA 0169 क्रमांकाची पांढऱ्या रंगाची संशयास्पद इंडिका विस्टा कार दिसून आली. तपासणी केल्यावर त्या वाहनात एक मोठी धारदार तलवार, अंदाजे 2 फूट लांबीचा एक लोखंडी रॉड, अंदाजे 11 इंच लांबीचा एक जंबिया, सुमारे 3 फूट लांबीचा स्टीलचा गोलाकार एक रॉड, अंदाजे 1 फूट लांबीचा अन्य एक जंबिया, 1 फूट लांबीचा चाकू, लाल रंगाची मिरची पावडर, 4 भ्रमणध्वनी, एक मारतूल, स्क्रूड्रायव्हर, काळ्या रंगाचा चिकट टेप, मोटारसायकलीची मोठी चेन व रोडवर ठेवलेले 4 मोठे दगड असा एकूण 2 लाख रुपयाचा आढळून आलेला मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. पोलीस उपनिरीक्षक दीपक भोपळे यांच्या फिर्यादीवरून सिंदखेड पोलीस संशयित विवेक दामोदर वय 22 वर्ष, राहणार रामनगर बेलोरा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, कपिल मारकड वय 22 वर्ष, राहणार रामनगर बेलोरा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, अंकुश हाके वय 30 वर्ष, राहणार धानोरा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, अजय जाधव वय 24 वर्ष, राहणार KRK colony Adilabad, Laxman Rathod राहणार लांजी, तालुका माहूर यांच्यावर 166/2021 कलम 3994/25 भारतीय हत्यार अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्यातील 1 ते 4 आरोपींना माहूर न्यायालयात हजर केले असता त्यांना 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पाचव्या आरोपीला 23 डिसेंबर रोजी पोलिसांनी ताब्यात घेतले. आरोपितांनी माहूर येथे 3 चोरीचे, महागाव पोलीस स्टेशन हद्दीतील महागाव फुल सांगवी व आंबोडा येथे 3, वाशिम जिल्ह्यातील अनसिंग येथे 1, नारनूर व गुढी हातनूर जिल्हा आदिलाबाद येथे 2 तसेच आर्णी येथे 1 असे एकूण 10 चोरी वा घरफोडीचे गुन्हे केल्याची बाब उघडकीस आल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके यांनी विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधीला दिली आहे. 24 डिसेंबर रोजी पोलीस कोठडी संपल्याने आरोपींना न्यायालयासमोर हजर केले असता सर्व आरोपींना माहूर न्यायालयाने पुढील तपास कामी माहूर पोलिसांच्या हवाले करण्याचा आदेश दिला.
दिनांक 20/12/2021 रोजी रात्रगस्तीवर असताना आमचे कर्मचारी अधिकारी यांच्या लक्षात आलं की बुवा एक गाडी आहे आणि ती गाडी रस्त्यावर थांबवून लूटमारीचा प्रयत्न करण्याची तयारीत आहे. अशी माहिती मिळाल्यावरून सर्व पोलीस स्टेशनचा स्टाफ आम्ही स्वतः जाऊन सदर ऑपरेशन राबवलं. त्यामध्ये आम्हाला पाच इसम भेटून आले. त्या सर्व इसमाची पोलीस स्टेशनला गुन्हा नंबर 160/166/2021 दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्यामध्ये कसून चौकशी केली असता सदर गुन्ह्यातील आरोपिताने माहूर येथील 3, मागाव पोलीस स्टेशन जिल्हा यवतमाळ येथील 3, तसेच आर्णी येथील 1 आणि अनसिंग येथील 1, तसेच आदिलाबाद येथील 2 चोऱ्या केल्याचे उघडकीस आलेले आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी हे आदिलाबाद आणि महाराष्ट्रातील यवतमाळ, नांदेड आणि वाशिम या जिल्ह्यातील लोकांच्या सहकार्याने चोऱ्या करत असून त्या सीमावर्ती भागामध्ये धुमाकूळ घालणारी टोळी आहे. यांच्या माध्यमातून आपल्याला 10 गुन्ह्याचा उघाडा झालेला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान आम्हाला आमच्या नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस उपमहानिरीक्षक श्री निसार तांबोळी सर, नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री प्रमोद शेवाळे सर, तसेच आमच्या विभागाचे भोकर विभागाचे अपर पोलीस अधीक्षक श्री विजय कबाडे सर, माहूर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी विजय जाधव सर यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. तसेच तपासकामी सायबर सेल आणि स्थानिक गुन्हे शाखा यांचं सुद्धा आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे.
या गुन्हेगारांनी खुनासारखा गंभीर प्रकार केलेला आहे असं ऐकण्यात आहे.
सदर गुन्ह्याचा तपास अद्याप चालू आहे. त्यांच्याकडून आरोपिताकडून आणखी सखोल चौकशी करून जे काही गुन्हे उघडकीला येतील संबंधित पोलीस स्टेशनला त्याबाबतची माहिती देण्यात येईल.
Thank you sir.
Sanjay Ghogre, Anwar Khichi, Pawan कोंडेसह appeal Belkhode, Vidarbha news, Mahur.